राहुरी तालुक्यात मोठ्या प्रमाणावरती सावकारी व्यवसाय चालू आहे. सहाय्यक निबंधक यांच्याकडे आलेल्या तक्रारीवरून तालुक्यातील धामोरी येथील जगदीश उगले व बाबुळगाव येथील दत्तात्रय कब्जे या दोन सावकारांवरती बेकायदा सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे तालुक्यातील सावकारांचे दाबे दणदणले आहेत. एका घटनेत राहुरी तालुक्यातील धामोरी येथील जगदीश शिवाजी उगले हे बेकायदेशीर सावकारी करीत असल्याची तक्रार सहाय्यक निबंधक यांच्याकडे आली. त्यावेळी सहाय्यक निबंधक येथील कर्मचारी पथकाने दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जगदीश उगले यांच्या घराची झडती घेतली. तेव्हा त्यांच्या घरात काही कागदपत्रे मिळून आली. त्यानुसार तक्रारदाराने तक्रार अर्जात नमूद केलेली माहिती खरी असल्याचे निदर्शनास आले. तसेच बाबुळगाव येथील दत्तात्रय मच्छिंद्र कबसे यांच्या घराची दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झडती घेण्यात आली. सदर घर झडती दरम्यान अवैध सावकारीचे अनुषंगाने कोणतीही कागदपत्रे, नोंदणी, मौल्यवान वस्तू आढळून आलेल्या नाही. मात्र तक्रारदार यांनी केलेल्या तक्रार अर्जात नमूद केलेली माहिती खरी असल्याचे निदर्शनास आले. तपासादरम्यान आरोपी जगदीश उगले व दत्तात्रय कबसे हे दोघेही बेकायदेशीररित्या सावकारीचा व्यवसाय करत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यानुसार सहकार अधिकारी गिरीश काशीनाथ मुसळे यांच्या फिर्यादीवरून आरोपी दत्तात्रय मच्छिंद्र कबसे राहणार बाबुळगाव तालुका राहुरी तसेच बाळासाहेब विठ्ठल सरासकर यांच्या फिर्यादीवरून आरोपी जगदीश शिवाजी उगले राहणार धामोरी तालुका राहुरी या दोघांवरती महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम अधिनियम दोन हजार चौदाचे कलम एकोणचाळीस प्रमाणे बेकायदा सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईमुळे तालुक्यातील सावकारांचे दाबे दणदणले आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.